पळसदरी ठाकूरवाडी ग्रामस्थांचा अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना पाठिंबा. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील कर्जत खालापूर परिवर्तन विकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार श्री सुधाकर भाऊ परशुराम घारे यांना पळसदरी ठाकूरवाडी येथील ग्रामस्थांनी समाजकार्य आणि विकासासाठी योगदान ओळखून सन्मानपूर्वक पाठिंबा दिला आहे. या सन्मान सोहळ्यात ॲडव्होकेट राजेंद्र निगुडकर आणि साहिल निगुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुधाकर भाऊ घारे यांना पाठिंबा देण्यात आला. सुधाकर भाऊ घारे हे ऑटोरिक्षा या निशाणावर अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत असून त्यांनी कर्जत खालापूरच्या परिवर्तनाचा निर्धार केला आहे. साधेपणा आणि सर्वसामान्य जनतेसाठी सेवेसाठी कार्य करण्याचे प्रतीक असलेले हे चिन्ह त्यांच्या जिव्हाळ्याचे प्रतीक आहे. त्यांच्या नेतृत्वात कर्जत खालापूरच्या नव्या प्रगतीपथावर नेण्यासाठी ग्रामस्थ आणि मतदार यांचा त्यांना जोरदार पाठिंबा मिळत आहे.
हॅलो.
तर सुधाकर घारे यांच्या स्वभावाबद्दल किंवा त्यांच्या विकास कामाबद्दल तुम्हाला असं काय आवडलं की तुम्ही आज अ, त्यांना पाठिंबा देण्यासाठी इकडे आले आहेत?
आता त्यांचा पाठिंबा पूर्वीपासून किंवा वाडवडिलांपासून त्यांचा पाठिंबा आमच्या बरोबर आहे. काही गोष्टी चांगल्या केल्या मस्तपैकी, कारण ठेशन ठाकूरवाडीचा आपण विषय घेतला तर त्याही जिथं रस्ता नव्हता तिथं रस्ता दिला, जिथं पाणी नव्हता तिथं पाणी दिला. ज्या काही गोष्टी ज्या म्हणजे काही अडचणी आल्या त्या मला सुद्धा भाऊन मात्र न- नक्कीच त्या परत पोचलं आणि त्या परत पोचून त्यांचा अगदी कुठला प- प्रश्न असो, पाण्याचा असो किंवा रस्त्याचा असो किंवा कुठलाही ॲम्ब्युलन्स असो, पुढं क- कुठली बाई डिलिव्हरी झाली किंवा क- कुणी माणूस जरी आजारी झाला तर आपण फोन केला किंवा तुम्ही कुणाला जर विचारला तर सुद्धा भाऊचा कार्य हा अगदी शेवटपर्यंत सक्सेसफुल आजपर्यंत झालेला आहे. आणि आम्ही कोरोना काळात सुद्धा जी जी मंडळी आजारी झाली त्यांना सुद्धा हॉस्पिटल परत पोहोचवायचं काम ते ॲम्ब्युलन्सचा प्रयत्न केला, ॲम्ब्युलन्स दिली आणि ती किराणा माल झाला, जे खा काय जे लागल ती त्या गोष्टी ज्या भाऊनी पुरवल्या त्यांच्याबद्दल आम्ही मात्र अजूनपर्यंत त्यांच्याबद्दल आम्ही अजूनपर्यंत त्यांच्या पाठीशी आहोत आणि शेवटपर्यंत पाठीशी राहू ही आमची इच्छा आहे. अगदी शेवटपर्यंत त्याही आपलंही काम करावं किंवा आपल्या वाडीचं.
सुधाकर भाऊ आमदार झाले तुम्हाला आवडेल?
आमदार होईलच.
तर आज तुम्ही सगळे कार्यकर्ते आज म्हणजे पळसदरी पळसदरीकडून आलात ना?
हो, पळसदरी ठाकूरवाडी.
अ, पळसदरी ठाकूरवाडी. तर तुम्ही सुधाकर घारे यांना पाठिंबा देत आहे, काय नक्की कारण काय त्याच्या पाठीमागचं?
त्याचं पाठीमागचं कारण असं आहे की आमच्या गावामध्ये भरपूर अशा अ, पहिल्या सुविधा नव्हत्या आणि किंवा कुठलीही अडचण आली की ते भाऊसाहेब असे कधी आम्ही गेलो, रात्री जावो अपरात्री जावो, ते कधी आम्हाला म्हणजे असं निराशी पाठवलं नाही. आणि त्याच्यामुळे त्यांचे कार्य पाहून आमच्या गावामध्ये अ, ठाकूरवाडीमध्ये कुठलंही काम म्हणजे एखादे आपला कोरोनामध्ये त्यांनी इतकं अ, आम्हाला मदत केली का ज्या घरामधून आम्हाला बाहेर निघता येत नव्हतं तेव्हा त्यांनी राशन, अन्न सगळं काही त्यांनी खूप चांगलं असं कार्य केलं. आणि आमच्या आता एक इच्छा होती की त्यांनी आमच्या इथे थोडा पाण्याची टंचाई आहे, बावडी बनवायची आहे, ती त्यांनी पूर्ण करतील म्हणून, आणि ते करतीलच. आणि त्यांना एकनिष्ठ आणि एकनिष्ठ आम्ही पूर्ण पळसदरी ठाकूरवाडी एकनिष्ठ होऊन त्यांनाच त्यांच्याच पाठीमागं प्रति अ, ठामपणे उभे राहू आणि त्यांना अव्वल क्रमांकावरती येण्यासाठी मदत करू. म्हणून आम्हाला त्यांना अ, आमदार होऊन बघायचं आहे आणि आपल्या गावामध्ये अ, त्यांना अ, अनेक अ, सुखसोयी आमच्या करतील याच्या आम्हाला खूप खात्री आहे का फक्त भाऊसाहेबच ती गोष्ट पूर्ण करतील. त्याच्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा, हे पूर्वीपासूनच पाठिंबा आहे आणि आत्ताही आणि सातत्याने त्यांनाच पाठिंबा देऊ बस. अ, म्हणून आम्ही त्या आज इथे अ, भाऊसाहेबांकडे आलो आहे.
सुधाकर घारे आमदार होणार हे तुमचा विश्वास आहे?
आम्हाला खूप विश्वास म्हणजे ठामपणे पहिल्यापासून म्हणजे त्यांचा ते आमदार होतीलच आणि ते अव्वल स्थानावरती येणारच हे आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे आणि त्याच्यामुळं ते आमदार होतीलच आणि त्यासाठी आम्ही जे काही आमच्याकडनं प्रयत्न लागतील ते पूर्ण करू.
मी ॲडव्होकेट राजेंद्र निगुडकर, पळसदरी हे माझं गाव आहे. ही सगळी माझ्या पळसदरीची गावाली मंडळी आहेत. सुधाभाऊ जिल्हा परिषदेचे सदस्य झाल्यानंतर आमच्याकडे खूप सारी कामं त्यांनी केलेली आहेत. आमच्या ठाकूरवाडी असो, गाव असो, आणि सगळ्या प्रकारची मदत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. माझ्याबरोबर हा गव्हर्नाथ आहे आमचा, तो ग्रामपंचायतीचा सदस्य होता. पण हे पळसदरीची ठाकूरवाडी आहे, त्यामुळे पाण्याची त्यांची खूप टंचाई आहे. ते डोंगरावर गाव आहे, ते सोडवण्याचा खूप सारा प्रयत्न सर्वजण मंडळी करतायत. परंतु जे अजूनपर्यंत ती काही व्यवस्था न झाल्यामुळे मधल्या काळात जेव्हा मार्च एप्रिलमध्ये पाणी टंचाई होती, ते देण्याचं काम सुद्धा भाऊनी केलेलं आहे. तिथे पळसदरी ठाकूरवाडीमध्ये समाज मंदिर देण्याचं काम केलेलं आहे. पळसदरी गावामध्ये देखील समाज मंदिर देण्याचं काम केलेलं आहे. रस्ते केलेले आहेत. म्हणजे फक्त जिल्हा परिषदेचा साधा जिल्हा परिषदेचा सभासद झाल्यानंतर पुढे उपाध्यक्ष झाल्यानंतर खूप सारी मदत त्यांनी पळसदरीसाठी, पळसदरी ठाकूरवाडीसाठी केलेली आहे. करोना काळात सगळ्यांना मदत करण्याचं काम सुधाकर भाऊंनी केलेलं आहे. त्यानंतर आम्ही नुसता फोन केला ठाकूरवाडीमध्ये, इथं माझ्याबरोबर मालू आहे, यशवंत आहे, त्याची आई जी आजारी होती तर सु सुधाकर शेठनी तात्काळ ॲम्ब्युलन्स पाठवून त्यांना ॲडमिट करण्याची व्यवस्था केली आहे. म्हणजे आपल्या हाकेला साथ देणारं असं व्यक्तिमत्व आहे. आणि ते आज एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर मतदारसंघातून निवडणूक लढवित आहेत आणि म्हणून ह्या सर्व मंडळी आज भाऊंना पाठिंबा देण्यासाठी आणि भाऊंच्या ह्या लढाईमध्ये त्यांना सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. भाऊंची निशाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे, रिक्षा आहे आणि ह्या सर्व मंडळींना भाऊ म्हणजे फेस टू फेस ओळखतात आणि प्रत्येक गावाची प्रत्येक घराची त्यांना पळसदरीच्या माहिती आहे. त्यामुळे अतिशय चांगलं सुधाभाऊंची फक्त भेट घेण्यासाठी आलेले आहेत आणि सुधाभाऊ निश्चित आमदार होणार आहेत आणि निश्चित या मंडळीचा आमचं बरोबर आमचे गावाला आहेत त्यांचं सर्वांचं कामं ते करतील अशी सर्वांना आम्हाला अपेक्षा आहे. ही सर्व मंडळी जी आहे सुधाभाऊंवर प्रेम करणारी आहे आणि निव्वळ सुधाभाऊंना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. सुधाभाऊंना आम्ही आमच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. धन्यवाद.
आम्हाला पाण्याची अपेक्षा आहे, एक रोड पाहिजे आम्हाला, आमची मुलं शाळाच पाहिजे, चांगली सोय. दुसरं आमच्या हे आहे आमचा, त्यांनाच आम्ही सहकार्य करणार आहोत. हा.
बरं, पाण्याची तुमची काय समस्या आहे का? पाण्याची काय समस्या?
पाण्याची आम्हाला अ, काही सोय नाही तिकडं अजिबात.
अच्छा, म्हणजे काहीच सोय नाही तरी मग
मग तिकडं आता म- शहरामध्ये आम्ही दिलं पाणी, ते पण आमचं काय एकदम ते बावडीचं पाणी थोडे हे करतात आणि बंद करतात पाणी. खूप आम्हाला पाण्याचं हे आहे.
पाण्याची टंचाई तुम्हाला खूप भासते, म्हणजे पाण्यामुळे तुमचे भरपूर हाल होत आहेत.
आ, बावडी.
तर सुधाकर घारे यांनी अं, तुम्हाला तर सुधाकर घारे यांनी मग पाण्यासंदर्भात तुमची काय मदत आत्ता केलेली आहे का? काही गे- गेल्या काळामध्ये काही केली का मदत?
नाही ना.
करतील.
ते ब- ब- पाठवायचे, टँकर पाठवायचा काय, टँकर, ॲम्ब्युलन्स आमच्या बायांना कुठं असे डिलिव्हरीला कुठं काय पाठवायचे, आम्हाला ही सोय करतात ते.
म्हणजे सुधाकर घारे यांनी भरपूर तुम्हाला सपोर्ट केली.
हो, सपोर्ट केला आहे. आम्ही आम्ही पण हो करणार आहोत.
तुम्ही पण सुधाकर घारे यांना तुम्ही पण सुधाकर घारे यांना सपोर्ट करणार आणि त्यांनाच विजयी करणार.
हो. हो.